नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swadhyay Academy वर मी आपलं स्वागत करतो. या यूट्यूब चॅनलमध्ये आजपासून आपण इंग्लिश विषयाशी संबंधित काही प्रश्न, काही टर्म्स, काही स्ट्रक्चर्स, ग्रामरचा काही पार्ट, व्होकॅब्युलरीचा काही पार्ट अशा अत्यंत विविध प्रकारच्या गोष्टींना घेऊन येत आहोत. मी जितेंद्र अमृतकर आपलं स्वागत करतो. आजच्या या सेशनमध्ये आपण PYQ discuss करतोय. लवकरच PSI, STI, combine group BC, त्यानंतर MPSC सारख्या परीक्षा मेन्सच्या लवकरच येत आहेत. अनेक स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेला असा हा PYQचा पार्ट, त्याच्यातले काही प्रश्न आज आपल्यासमोर मी डिस्कस करतोय. तर बघा, आयोगाचा जो अप्रोच आहे, कल आहे प्रश्न विचारण्याचा, त्याच्याकडे पाहूया. आपण 2021 या कंबाईन ग्रुप बी ची मेन्सच्या प्रश्नपत्रिकेला आपण या ठिकाणी दोन प्रश्न ॲनालिसिस करतोय आणि असे असंख्य प्रश्न आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओजमध्ये आपल्यासाठी घेऊन येत आहोत. यासाठी तुम्ही Swadhyay Academy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला पुढचे व्हिडिओज प्राप्त होतील. पहिला प्रश्न बघा, जे 51 पासून स्टार्ट झालेले आणि पहिले प्रश्न मराठीचे होते त्या वर्षी. तर पहिल्या प्रश्नाला कसं अप्रोच करायचं बघा. You ought to be considerate towards your patients असं विचारलंय. सगळ्यात पहिले काय करायचं, शांतपणे प्रश्न वाचून घ्यायचा, त्याच्यातून काही ना काही आपल्याला आयडिया येते का याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर एक या वाक्याचा अर्थ लावायचा, you ought to. Ought to म्हणजे केलं पाहिजे, ऑट टू म्हणजे केलं पाहिजे. It is equivalent to should आहे, लक्षात घ्या. या अर्थात या मॉडल ऑक्झलरी, ती मॉडल ऑक्झलरी आहे, त्याचा अर्थ शूड आहे. प्रश्न विचारला आपल्याला, the modal auxiliary underlined, जिला ऑट टूला अंडरलाईन केलं आहे, तर in the sentence above conveys, conveys म्हणजे सांगते किंवा मांडते. तर ही जी काही अंडरलाईन केलेली मॉडल ऑक्झलरी आहे ऑट टू, ही आपल्याला काय सांगते, म्हणजे या मॉडल ऑक्झलरीचा अर्थ काय. आणि मॉडल ऑक्झलरी काय करत असते, मूड सांगत असते, अर्थ सांगत असते. वाक्य वाचताना आपल्याला असं दिसतंय, you ought to be considerate. Considerate म्हणजे सहानुभूतीपूर्वक, सहानुभूतीपूर्वक. तुम्ही काय असायला पाहिजे, सहानुभूती का पूर्वक असायला पाहिजे टुवर्ड्स your patients. तुमचे जे पेशंट्स आहे त्यांच्याप्रती तुम्ही सहानुभूतीपूर्वक असायला पाहिजे. म्हणजे कदाचित तुम्ही डॉक्टर असाल किंवा तुम्ही कंपाऊंडर असाल किंवा नर्स असाल, अशा भूमिकेत तुम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे का तुम्ही सहानुभूतीपूर्वक असायला पाहिजे. म्हणजे काय अर्थ ऑट टूचा होतोय. पहिलं आहे नेसेसिटी म्हणजे गरज. तर गरज पेक्षा पण केलं पाहिजे, तुम्ही असायला पाहिजे असा अर्थ आहे, तर ही गरज नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. गरज हे नीड टू या मॉरल ऑक्झलरीमधून व्यक्त होत असतं, म्हणून पहिला पर्याय हा चुकीचा आहे. याला इलिमिनेशन मेथड म्हणतात. जे नाही आहे ते चुकीचं करत जायचं. मॉरल ड्युटी नैतिक कर्तव्य आहे. बघा, नैतिकतेच्या दृष्टीने पाहिलं तर तुमच्या पेशंट सोबत तुम्ही सहानुभूतीपूर्वक राहायला पाहिजे, वागायला पाहिजे. नैतिक कर्तव्य आहे वाटतंय, पण तरी पण लगेच निर्णय नाही घ्यायचा जोपर्यंत पुढचं वाचत नाही. पुढचं आहे ऑब्लिगेशन म्हणजे सक्ती. सक्तीसाठी मस्ट वापरला जातो, ज्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला लॉ सुद्धा इन्व्हॉल्व असतो किंवा कडक धोरण असतं त्या ठिकाणी, केलंच पाहिजे. त्याचा जो सेन्स आहे सक्तीचा, जो मस्टने कव्हर होतो तो ऑट टू मध्ये कव्हर झाल्याचा वाटत नाहीये, त्याच्यामुळे हा पर्याय मात्र आपण बाद करूयात. पुढचं आहे आता माइल्ड कंपल्शन. आता मॉरल ड्युटी आणि माइल्ड कंपल्शन या दोघं प्रश्नांमध्ये आपल्याला थोडासा विचार करायला लागू शकतं. माइल्ड परत कंपल्शन आहे, कंपल्शनमध्ये पण सक्ती आहे, ती सौम्य का असेना पण ती सक्तीच आहे, परंतु तुम्ही तुमच्या पेशंट सोबत सहानुभूतीपूर्वक वागलं पाहिजे. याच्यातून कुठल्याही प्रकारची सक्ती दिसत नाहीये, ऑब्लिगेशन पण नाहीये, माइल्ड कंपल्शन पण नाहीये. It is moral duty. नैतिकदृष्ट्या तुम्ही सहानुभूतीपूर्वक वागलं पाहिजे, असं बंधन नाहीये तुमच्यावर, तुम्ही करा, तुमचं तुमचं करा, म्हणजे it is a part of moral duty. म्हणून पर्याय क्रमांक म्हणजे बी. आता बी आपल्याला निवडायचा आहे. बी म्हणजे 2, असं अजिबात नाही विद्यार्थी मित्रांनो. काही काय करतात, ए 1 बी 2 असं अजिबात नाही, असू शकतं ते, पण आपण पाहून घ्यायचं क्लिअर. मग जर आपण बीचा पर्याय पाहिला तर आपल्याला या ठिकाणी 3 नंबरला दिसतोय बी ओनली, म्हणून या 51 प्रश्नाचं उत्तर जे 2021च्या परीक्षेला विचारला गेलेला प्रश्न आहे याचं उत्तर या ठिकाणी मात्र आपल्याला द्यायला लागेल 3 नंबर. बघा, अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या प्रश्नाकडे अशा अप्रोचने पाहिलं, इलिमिनेट करत गेलात, आजूबाजूचे पर्याय बाहेर काढत गेलात, तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि होत असतो. अजून एक प्रश्न आपण या ठिकाणी डिस्कस करतोय 2 नंबरचा, त्याच वर्षी आलेला 2 नंबरचा, बॅक टू बॅक 2 प्रश्न घेतोय. असे अनेक आपण व्हिडिओ यानंतर पण आपल्यासाठी घेऊन येतोय. तर बघा, read the following sentence carefully, काळजीपूर्वक वाचा, तेव्हा हडबड करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. And answer the given question, अर्थात त्याचा आन्सर द्या. वाचायचं कशासाठी, उत्तर तर देण्याकरता तर वाचायचं आहे ते. तर वाचूया आपण. The captain and coach of the hockey team attended the press conference. The captain and coach. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, अँडने दोन नाउन्स जोडलेले, समजा अँडने दोन नाउन्स जोडलेले तर आर्टिकल प्लस नाऊन म्हणजे the captain, याला मी आर्टिकल प्लस नाऊन म्हणतोय, आणि अँड आला आणि प्लस परत एकदा आर्टिकल आणि नाऊन आलं तर या दोन व्यक्ती होतात, तर या दोन व्यक्ती होतात, म्हणजे प्लुरल होतं, अनेक वचन. पण आर्टिकल प्लस नाऊन आलं, अँड आलं, परत आर्टिकल नाही आलं आणि डायरेक्ट नाऊन आलं तर ही एकच व्यक्ती होते, तर ही एकच व्यक्ती होते. म्हणजे कसं बघा, the captain and coach, म्हणजे जी व्यक्ती कॅप्टन आहे तीच व्यक्ती कोच आहे, म्हणजे इथं एकच व्यक्ती आहे. दोन व्यक्ती करायचे असतं तर काय झालं असतं, the captain and the coach असं झालं असतं. प्रश्न काय विचारला आता, what is the status of captain and coach in the sentence. याच्यामध्ये कॅप्टन आणि कोच ज्यांच्याविषयी बोललं गेलेलं आहे का त्यांनी अटेंड केली व मीटिंग, तर ते काय आहेत, त्याचं स्टेटस काय आहे. पहिलं आहे captain and coach are two different persons. नाही, ते दोन नाही आहे, दोन असते तर दोन वेळेला आर्टिकल आलं असतं, म्हणून पहिला पर्याय चूक. Captain and coach are the same person, exactly correct, दोन नंबरचं बरोबर आहे. तीन नंबर आहे captain and coach are enemies of each, दुश्मन आहे, काही संबंध आहे अजिबात नाही, ते मित्र आहे, फ्रेंड्स अजिबात नाही. बघा, इलिमिनेशन मेथड वापरून पण तुम्ही बाजूचे पर्याय बाजूला काढायचे खाटकन, आणि 52 या प्रश्नाचं उत्तर त्या वर्षी 2 नंबरचं योग्य आहे. अशा पद्धतीने तुम्ही विचार करा आणि अनेक प्रश्न अशा पद्धतीने सोडवा. आता तुमचा जो पुढचा प्रवास आहे इंग्लिश विषयाचा खास करून तो आपण सोबत करणार आहे. अशा अनेक PYQच्या प्रश्नपत्रिका आणि खास कंबाईन ग्रुपसाठी ज्या आहेत तर त्या 2018 पासून 2023 पर्यंतच्या प्रश्नपत्रिकांचं एक पूर्ण ॲनालिसिस आपण या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत आहोत. आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून म्हणजे आपलं एक ॲप आहे, त्या ॲपवर मात्र तुम्हाला हे सगळे PYQ पूर्ण व्हिडिओज, पूर्ण प्रश्नपत्रिका ॲनालिसिस अवेलेबल होतील. याकरता तुम्ही 9595221584 म्हणजे 9595221584 या नंबरला कॉल करा, आपलं ॲप डाउनलोड करा, त्याच्यात विविध कोर्सेस अवेलेबल आहे. आणि अशा असंख्य फ्री व्हिडिओजसाठी आपलं यूट्यूब चॅनल मात्र आपण सबस्क्राईब करा, त्याला त्या ठिकाणी त्याला बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे असंख्य व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्यासाठी मिळेल आणि हा प्रवास आपण सोबत करूयात जोपर्यंत तुम्हाला पोस्ट मिळत नाही. ओके, चलो, thank you.